तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू.
उद्या काही लफडी झाली, काही झालं तर भाई छुटकारा तो मिल सकता है भाई उसमें से. सो खरंच दिलं असतं का बाळासाहेब जर असते आता आणि ज्या गोष्टी त्या घडत असत्या, आता कोणाची हिंमत होती का अशा गोष्टी करायची? कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे, काहीच कळत नाही. सो हाय मित्रांनो, जय महाराष्ट्र. थंबनेलवरून तुम्हाला कळत असेल की आज आपण कोणत्या गोष्टीबद्दल डि डिस्कस करणार आहे. जर तुमच्यावर केसेस आहेत बाबा, काय बोलतो लक्षात घ्या, जर तुमच्यावर केसेस आहेत तर तुम्ही कोणत्या पक्षाकडे जायचं तर तुम्हाला माहिती आहे. एक व्हिडिओ व्हायरल, एक व्हिडिओ लीक झाली आहे, ती व्हिडिओ तुम्ही बघा, मग आपण बोलूया.
तीनशे त्रेपन्न लावलेला आहे म- Congress चं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून घेऊ ती प्रोसेस सगळी आणि आपण हा करू, चालेल.
जी नाही जी भाऊ.
सो मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्ही पाहिली असेलच, तर बघा आता कसं काय आहे ते. तर तुमच्यावर केसेस असतील, जर तुम्हाला केसेस नील करायच्या असतील तर तुम्हाला कुठचा पर्याय आहे आणि काय करावं लागेल हे तुम्हाला आता कळालं असेल व्हिडिओ बघून की तुम्हाला काय करावं लागेल जर तुमच्या केसेस नील करायच्या असतील. सो आता कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र, कुणावर विश्वास ठेवायचा आहे? म्हणजे कानुनी प्रोसिजर, कानुनी सॉरी काय न्यायालयावर काय विश्वास आहे की ना? कशासाठी सजा दिल्या जातात, कोणत्या कारणास्तव दिल्या जातात आणि कोणत्या कशा केसेस नील केल्या जातात, याचं उत्तम उदाहरण तुम्ही बघितलं असेल की कशा केसेस नील केल्या जातात. सो पॉलिटिक्स आपण जॉईन करायला पाहिजे भाई. माझ्यावर तर केसेस नाही आहेत, पण आता मला असं वाटतं आहे की जी जी पार्टी जी सत्तेमध्ये असेल ती पॉलिटिक्स पार्टी आपण जॉईन केली पाहिजे, जेणेकरून उद्या काही लफडी झाली, काही झालं तर भाई छुटकारा तो मिल सकता है भाई उसमें से. सो ह्या सगळ्या गोष्टी बघून एक तर हास्यास्पद आहेच, हास्यास्पद तर सोडा, पण एक खूप असं म्हणजे न्यायालयीन व्यवस्थेवर मला वाटतं भरोसा नाही राहणार जर अशा गोष्टी जर होत गेल्या तर मग कानून ह्या गोष्टीचा काय आहे, न्यायालय या गोष्टीचा काय आहे फरक पडणार आहे, इम्पॅक्ट पडणार आहे, काही समजत नाही काय गोष्टी चालल्या आहेत. कोणी आता उठून कसंही बोलत आहे, कोणी नाही भाई, राज्याचे गृहमंत्री बोलत आहेत. सो तर ते ज्यांच्याकडे पोलीस खातं आहेत तर ते ह्या गोष्टी जर नील करून देत आहेत तर भाई आपल्याला पण विचार करायला पाहिजे की आता जो जी पॉलिटिक्स पार्टी सत्तेमध्ये असेल ती पॉलिटिक्स पार्टी आपण जॉईन करूया. <laughs> आता हेच बोलायला लागेल ना, अजून काय बोलू शकतो यार. आपलं जे क्रिमिनल लोक आहेत त्यांचे तर बाई केसेस नील होणार आहेत, एक छोटीशी प्रोसिजर काय त्यांची असेल ती करून, असं म्हणतात. आपल्याला काही नॉलेज नाही, आपण जस्ट व्हिडिओ बघितली असं वाटलं आणि ते आपण आवाज ऐकला आणि ते पण कॅमेऱ्यासमोर ह्या गोष्टी सगळ्या बोलल्या गेल्या, तर कॅमेऱ्यासमोर ह्या गोष्टी झाल्या तर असंही बोल म्हणजे रिलेट करता येत नाही किंवा अशा गोष्टी म्हणजे असं बोलतात ना की नाही बोलले किंवा असं ऑडिओ ऑडिओ क्लिप्स आहेत, इथं सपशेल व्हिडिओ क्लिप्स आहेत, फोन कॉल लावले आणि अशा गोष्टी घडल्या. काय आहे, कितपत योग्य आहे? कुठे नेऊन ठेवलं आहे हा माझा महाराष्ट्र? काहीच कळत नाही आहे. काय चाललं आहे, काय होत आहे, काही घडामोडी होत आहेत, कोण कुठल्या पक्षात जात आहे, कोण कुठून चाललं आहे, कोणचे खा आमदार या गटात गेलं आहे, पक्ष फोडला आहे, काय काय नेऊन कुठे ठेवलं आहे महाराष्ट्र बाबा? खूप कठीण आहे बाबा पुढचा काळ कसं होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आपण काय करायला पाहिजे? हे सगळं योग्य आहे का? तर क्रिमिनल लोक अशा जर गोष्टींमुळे एखाद्या समाजासाठी वोट बँक इलेक्शन आले म्हणून या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील आणि खरंच तो क्रिमिनल असेल आणि जर त्याला जर अशा गोष्टीतून क्लीन चिट मिळत असेल तर हे कितपत योग्य आहे? मी असं बघा काय म्हणालो, खरंच जर तो क्रिमिनल असेल आणि अशा गोष्टीतून त्याला जर समजा क्लीन चिट मिळाली मग काय? बाबा हे साहेब बाळासाहेब असते तर बाई या सगळ्या गोष्टी त्या घडतायत त्या घडू दिल्या असत्या का? खरंच दिल्या असत्या का? बाळासाहेब जर असते आता आणि ज्या गोष्टी त्या घडत असत्या आता कोणाची हिंमत होती का अशा गोष्टी करायची? बाळासाहेबांची सध्या खूप आठवण येते या सगळ्या गोष्टी बघून. खरंच काय झालं आहे, कुठे नेऊन ठेवलं आहे माझा महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलं आहे, काहीच कळत नाही आहे. सो तुम्हाला काय वाटतं आहे सगळ्या गोष्टी बघून? काय चाललं आहे सगळ्या गोष्टी, काय या भानगडी आहे? व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असेल, काय ते कसं बोलणं आहे, टाळ्या वाजवत लोक, केस माफ केला म्हणून टाळ्या वाजवतात लोक. खूप कठीण आहे मित्रांनो, बघा लक्ष द्या, या हे इलेक्शन खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. नंतर आपण marathi माणूस इथून कधी हद्दपार होईल काही कळतच नाही. पूर्ण गुजरात लॉबी बनवण्याचा पूर्ण विचार चालू आहे असं मुंबईत तर दिसतंय. तर कृपया तुम्ही विचार करा की आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे, कोणता कॅन्डिडेट निवडायला पाहिजे, खरंच हा योग्य आहे का, हा पात्र आहे का? सो विचार करा. चला तर मग जय महाराष्ट्र.